बारामुल्लाच्या उरीमध्ये दहशतवादी आणि भारतीय सैन्यामध्ये चकमक झाली आहे. उरी सेक्टरमधील सबुरा नाला इथं पहाटेपासनं ही चकमक सुरू असल्याची माहिती मिळते. उरी सेक्टरमधील सबुरा नाला इथे आज पहाटेपासनं ही चकमक सुरू आहे. बारामुल्लाच्या उरीमध्ये दहशतवादी आणि भारतीय सैन्य यांच्यामध्ये ही चकमक सुरू असल्याची माहिती. जम्मू काश्मीरमध्ये महत्त्वाची घडामोड आपण बघतोय. दीपक आहेर आपले प्रतिनिधी याविषयी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. दीपक,
नक्कीच उरीच्या नाला क्षेत्रामध्ये सकाळपासून आज दहशतवाद्यांमध्ये आणि आपल्या आर्मीच्या जवानांमध्ये चकमक सुरू झालेत. असं कळलं, आर्मीला असे इंटेल आले होते की काही दहशतवादी देशात LOC cross करण्याचा प्रयत्न करतात, ते देशात घुसण्याचा प्रयत्न करणार, त्यावेळेस त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला गेला आणि त्याच्यानंतर उरीच्या या सेक्टर 32 मध्ये लाईन ऑफ कंट्रोलच्या जवळ आपल्या दहशतवाद्यांमध्ये आणि आपल्या जवानांमध्ये ही मोठी चकमक सुरू झाली होती. सोबरा नाला एरिया ह्या एरियाचं नाव आहे, तर पूर्ण गावाला सील केलं गेलेलं आहे आणि त्याच्यानंतर दहशतवाद्यांनी नागरिकांना सिक्युअर केल्यानंतर त्यानंतर ही चकमक सुरू झाली. की आतापर्यंत कॅज्युअलिटीची कोणती माहिती समोर आलेली नाहीये, पण अजूनही चकमक तशी सुरूच आहे आणि आता काय याच्यामध्ये अपडेट येतात ते पाहावं लागेल.